नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आम्ही परत निघालो आहे बागेकडे जायला. तर काल पावसामुळे कॅन्सल केलं होतं बागेकडे कटिंग बागाची. तर हे बघा, ही हिला आत्ता सोडलं त्यांनी. तर तिथे आतमध्ये चारा होता तो नाही, तिथे एवढं वर तोंड करून करून खाते. आणि बाहेरून खिलारला आणि त्यांना पण बाहेर बांधलेलं आहे, तर त्यांना ते घेऊन येत आहे अजून आतमध्ये सोडायला. तरी इथं आहे ना चाळी जाळी जी आहे ना आपली, ती तुटलेली आहे बघा. तिला वाटलं दरवाजा उघडला, लगेच येते माझ्याकडे. पाण्याची ताण लागली तिला, टाकीकडे गेली. नको येऊ इकडे. तर ते दोघांसाठी ओरडते, खिल्लार गाईसाठी आणि वासरासाठी. तर गव्हाणीमधला चारा तो नाही अलीकडला. गाय आणि वासरू लगेच आणलं त्यांनी. चले मध्ये. तर येऊ राहिला ना आता मग. तर खिल्लार पण पाणी ऊन जास्त पडायला लागलं, त्यामुळे पाण्याचं जास्त पित आहे. तर ही सारखी ओरडत राहते, चाऱ्याकडे पण लक्ष देत नाही. आता मध्ये गेल्यावर तिथं वरती पान कर खात होती. हिला मोठीला बांधा ना आधी, नाही तर मध्ये तिकडे टाका, तेव्हा त्याला येता येईल. तर हिला तिकडचे जे कप्पा आहे त्याच्यामध्ये टाकून देता, इकडं बांधल्यापेक्षा. तिथं बांधून दे देणार आहे का? चल रे मध्ये चल. तर खिल्लार गाईला पण मोरखी बांधली यांनी, एकट्यानेच बांधली. <laughs> ती हात पण लावून देत नाही तिच्या तोंडाला, कशालाच हात लावून देत नाही, पूर्ण शरीराला हातच नाही लावून देत. पण यांनी घातलीच तिला. बांधलं का तिला? हे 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 थांबा हो. हे काय गोरा संधीच्या गोण्याबरोबर पाहत आला. पायात अटकले त्याच्या, थांबा ना. ऊन झालं आता, पाणी पिऊन सगळे बसतील. आम्ही निघालोय तिकडे जायला.
तर हे बघ, गाडी जी आहे ती आपली याच्यात लावता येते, जे आपलं शेड आहे त्याच्यामध्ये ऊन पडायला लागलं, त्यामुळे मग ते बोलले की ज्यावेळेस कांदे भरायचे त्यावेळेस घेता येईल बाहेर, आता आतमध्ये लावून देतो. हे बघा, मी बॉटल आणि कैची घेऊन निघाले. आता बागाकडे आम्ही जायचंच होतं, तेवढ्यात त्यांनी चावी घेतली, मला कळालंच नाही. मला वाटलं या गाडीतच जायचं आहे, ते बोलले तिथं लावायची ती, जायचं नाही.
तर जय शिवराय मित्रांनो, परत ते बागेत थोडी कटिंग राहिली ती करायला आलो आहे. तर हे बघा, जे पहिले कट झालेले झाड आहे ते बघा अशा पद्धतीने त्यांनी फुटवे काढले लगेच, खालून आपण कट केले होते. तर खालचे खाली जे आहे ते कट करीत राहायचं आणि वरचे आता या नवीन ब्रँचेस आपल्या चालूच आहे, म्हणजे मेन ब्रँचेस आता हे होत आहे. तर हा शेंडा थोडा वाढला होता, तर शेंडासुद्धा ब्रेक केला होता. ते बघा इथं शेंडा ब्रेक केला आहे, तर इथून परत दुसरा फुटवा झाला.
फुटवा झाला.
तर अशा पद्धतीने हे बघा अशी नवीन फुटवे आता निघायला सुरुवात झाली. तर दोन महिन्यानंतर परत एक कटिंग होईल. <clears throat> ती पण कटिंग अशीच करायची, खालच्या ज्या फांद्या आहे त्या कट करून घ्यायच्या आणि वरती वरती झाड वाढवीत चालायचं. तर बघा अशा पद्धतीने झाडं खूप चांगल्या पद्धतीने परत फुटवे केले झाडांनी. काही नाही, कटिंग केल्यानंतर एक आठ दहा दिवसामध्ये झाडांनी परत फुटवे केले. हे बघा सर्व झाडं एकदम चांगल्या पद्धतीने फुटवे झाले.
इकडं पण
आणि दुसरी गोष्ट, ह्या ज्या ब्रँचेस होत्या खाली, आता तुम्ही बघू शकता, तर ह्या ज्या ब्रँचेस आहे ह्या आता पूर्ण कटिंग झाल्यानंतर ह्या अशा पद्धतीने टोकराचा पुरेपूर वापर करून ह्या अशा आपण बांधून देणार, कारण की ह्या मेन ब्रँचेस आहे ह्या कट करण्यात मजा नाही, कारण की त्या भाग या बाजूच्या आता ही एकदम नवीन फुटवे आली, तर ही खालच्या बाजूला चालली तर काहीच नाही, हिला फक्त बांधून आणि वरच्या बाजूला तसं नाही, ते तसं नाही करायचं,
अहो ही पूर्ण इथं खाली आली, ही तर वरती जाणार.
या तिरप्या बाजूला अशा पद्धतीने बांधून द्यायचे, जेणेकरून झाड गोल पण दिसल आणि
आपण हा शेंडा चुकीचा बांधला.
झाड गोल पण दिसल आणि फुटवे पण वरती जातील, कारण की या जे मेन ब्रँचेस आहे याच्यावरती पुढं चालून फळ लागणार, या कट करण्यात मजा नाही. तर हे बघा आता इकडं कटिंग चालू आहे. तर मागच्या व्हिडिओत मी दाखवलं आहे, पण जे नवीन जे सबस्क्रायबर ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी, तर हे बघा असे कट करून आणि जवळपास तीन ठिकाणी आपण बांधतोय. हे बघा खालून एक खोड इथपर्यंत आलं आहे आता. तर हे जे खालचं जे वेस्टेज मटेरियल ते काढून टाकायचं आणि हे बघा अशा पद्धतीने शेंडावरती बांधून आणि तो शेंडा कट करून टाकायचा. अशा पद्धतीने झाडाला बांधायचं. आता जे खाली जो पसारा होता तो पूर्णपणे कमी झाला. तर तुम्हाला मी दुसरं झाड दाखवतो.
का तर ठीक आहे बरं. हे बघा आता इथं तुम्ही तुम्हाला मी दाखवतो कट कटिंग. तर इथं जी सरळ ब्रँच आहे जी मेन ती बघून घ्यायची. आता इथं जर तुम्ही बघितलं तर आता हे बघा ही सरळ आहे बांबूच्या जवळ आहे, तर ही एकच ठेवायची आपल्याला. तर बाकीचं जे हे आहे ते कट करून टाकायचं. कट करताना सावधानीने कट करायचं. जी ब्रँच ठेवायची तिला म्हणजे तिला लागलं वगैरे नाही पाहिजे. आणि बाकीचे जे आहे ते पण जवळून कट करायचे. हे बघा अशा पद्धतीने आता ही एकच राहिली, तुम्ही बघू शकता. आणि हिला पण खालून कट करून घ्यायचं. हे बघा असं खालच्या साईडनं पूर्ण कटिंग करून घ्यायची. याच्या पहिले पण व्हिडिओ दाखवले, याचे सिंगल कॉडाचे फायदे पण सांगितले की जे सूर्यकिरण आहे ते थेट त्याच्या मुळापर्यंत पडतात. दुसरी गोष्ट पाण्याचा जो म्हणजे पाणी लवकर जिरून जातं ऊन म्हणजे तो की त्याच्यावरती हे पडल्यामुळं. आणि हे बघा आता अशा पद्धतीने आता याला या बांबूला ज जवळून बांधून द्यायचं
बांधायचं काम चालू आहे लगेच मग.
आणि पाठीमागं बांधायचं पण काम चालू आहे. हे बघा असं याला सिंगल खोड. आता हे वरती झाड ते असंच वरती डेव्हलप होत जाणार, खालून आपण ते पूर्ण कट केलं.
हे हे झाड किती भारी.
सिंगल खोडामुळं काय अंतर जे आहे ते दोन्ही झाडांचं कमी लागलं, त्यामुळे झाडं जास्त बसली. आणि आता हे बघा इकडं पण हे बघा अशा पद्धतीने झाडात एकदम व्यवस्थित आपण बांधून घेतले. त्याचा शेंडा ब्रेक कर, आणि शेंडा वरचा ब्रेक करून टाकायचा, जेणेकरून तो परत नवीन फुटणार आहे आणि तो आता सरळ जाणार आहे नवीन फुटल्यानंतर. वेस्टेज आहे ते बघा अशा पद्धतीने लगेच कॅरेटमध्ये घेऊन आणि बाजूला टाकून द्यायचं, वाळल्यानंतर पेटून द्यायचं, कारण त्याला काटे वगैरे खूप होतं आणि ते नंतर आपल्यालाच काम करताना मध्ये त्रास देते.
रोप निघाल का?
आणि रोप पण हे बघा अशा पद्धतीने
उतरलंय बघा, हे छोटं छोटं दिसतंय तिकडे पण.
संपूर्ण रोप उतरलं आहे, एकदम चांगल्या पद्धतीने उतरलं आहे. कारण की बागाचा जो ढाळ आहे त्याच्यामुळं पाणी हे डायरेक्ट खाली निघून जात होतं आणि रोपाला उतरेपर्यंत जास्त पाण्याची गरज नसते. पाऊस जरी आला तरी अडचण नाही आता, कारण की पाणी वावरात थांबतच नाही. आता एक काल परवा पाणी भरलं तरी एवढं सुकलं आहे लगेच. आता आता परत एक झाड आहे इथं, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा, याच्यामध्ये दोन ब्रँचेस आहे, तर त्याच्यातली एक कट करून टाकायची आपली.
तर हे बघा, आम्ही डाळिंबाची छाटणी करून चार वाजता घरी आलो होतो आणि लगेच पाऊस सुरू झाला. पाऊस इतका जोरात सुरू झालेला आहे. हे बघा, पावसाची गरज तर होतीच आणि तो पण इतका जोरात आला. आणि बोकडांना सोडलेलं होतं चरायला, तो एक बोकड बघा त्याच्या खाली लपलेला आहे. पाऊस आला तर आता किती वेळ तिथे उभे राहणार आहे बरं का तो. <laughs> तर पाऊस ना लागू म्हणून तो शेडनेट खाली. आणि हा बघा, हा एक इकडे उभा राहिला वट्ट्यावरती येऊन. लगेच पाऊस चालू झाल्या झाल्या. ते पण गेले होते चारा आणायला, तर चारा घेऊनच येतात ठीक आहे. तर आजच गाडीला शेड मध्ये लावलं होतं, बाहेर असती तर धुवून निघाली असती, पण ठीक आहे, तिथे पण थोडासा मागून पुढून पाऊस लागतोच गाडीला. चाळीचे शेडनेट जे आहे ते आत्ताच खाली केलं, पाऊस थोडा सुरू व्हायच्या पूर्वी. पाणी लगेच तुंबायला पण लागले बघा रस्त्यावरती. एकदम मस्त जोरात पाऊस सुरू झाला. हे पाणी जे आहे ना ते पडतंय वरच्या, आपली वरची रूम आहे, अं, वरच्या पोरच्या मधून खाली येत आहे. हा एकच इतका मस्त उभा राहिला नाही तर.